रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट प्रभारी जिल्हाध्यक्षपदी विजय मगरे यांची नियुक्ती करण्यात आली. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बाबूराव कदम यांनी नियुक्तीपत्र देऊन याबद्दलची माहिती दिली आहे. यावेळी शहराध्यक्ष नागराज गायकवाड यांची देखील उपस्थिती होती. Chhatrapati Sambhajinagar Republican Party of India Athawale गटाची शहर आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सुभेदारी विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष बाबूराव कदम, मिलिंद शेळके, दौलत खरात, संजय ठोकळ, नागराज गायकवाड, अरविंद अवसरमोल, प्रवीण नितनवरे, राकेश पंडित, सिद्धार्थ दाभाडे यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बैठकीमध्ये निवड जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता आज या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. काल नियुक्तीपत्र देण्याचं राहिलं होतं, परंतु आज ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करून आज या ठिकाणी मी आज विजय मगरे यांच्या ऑफिसला पहिल्यांदाच या ठिकाणी भेट दिली आणि त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आर पी आयचे शहराध्यक्ष नागराज गायकवाड आणि मी आम्ही सर्व पक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुढील का कामासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की आपण तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आहात आणि औरंगाबाद शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करण्याचा खूप मोठा वाव आहे. दलित समाजातील मोठा वर्ग आज औरंगाबादकडे आशेनं पाहतोय, कारण औरंगाबाद शहर हे चळवळीचं केंद्र आहे आणि बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या मुहूर्तावर विजय मगरे यांची ही निवड आम्ही या ठिकाणी केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून ही करायची होती, परंतु आम्ही तो मुहूर्त बघत होतो, म्हणून आज हा चांगला मुहूर्त आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळालं, त्याला तीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही निवड या ठिकाणी करण्यात आली.
माननीय सामाजिक न्यायमंत्री, केंद्रीय भारत सरकारचे समाजकल्याण राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. जिल्हाध्यक्षपद त्यांनी मला दिलेलं आहे. जिल्ह्यातले मला प्रत्येक आर पी I Athawale गटाची शाखा प्रत्येक गावात जाऊन आम्ही शाखा आर पी I वाढण्याचा प्रयत्न करू आणि मला जिल्हाध्यक्ष केल्याबद्दल मी साहेबाचं अभिनंदन करतो. आणि औरंगाबाद मला ज्यांना सहकार्य केलं, आमच्या औरंगाबादचे बाबुरावजी कदम, मीनाना शेळके, दौलतदादा खरात, संजय ठोकळ, दिलीप आपले पंडित, राकेश पंडित, नागराजजी गायकवाड यांनी मला जिल्हाध्यक्षपद दिलं, त्याबद्दल त्यांचं बी अभिनंदन करतो. मी या आर पी आयचं प्रत्येक खेड्यापा गावात तिथे शाखा आर पी I शाखा खोलणार आहे आणि साहेबाचे हात बळकट केल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठे जिल्हाध्यक्षपद मला दिलं त्याबद्दल मी साहेबाचं फार अभिनंदन करतो आणि मग ही जबाबदारी मी पूर्ण इमानदारीनं प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावात कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष त्यांना भेट करून परत जिल्ह्यामध्ये मी माझं पूर्ण पदाचा पूर्ण पूर्ण फायदा त्या तालुका अध्यक्षाला माझा वेळ त्यांना देण्यात येईल. जय जय भीम.